नमस्कार विद्यार्थी मित्रांनो. विद्यार्थी मित्रांनो, आज आपण इंग्रजी वाक्यरचना कशा प्रकारे केली जाते ते बघणार आहोत. तर मागच्या काही व्हिडिओमध्ये आपण प्रोनाऊन्सची माहिती करून घेतलेली आहे. प्रोनाऊन म्हणजे काय आणि त्याचा कसा उपयोग होतो आणि त्याचा अर्थ काय हे मागच्या व्हिडिओमध्ये आपण समजून घेतलेले आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण इंग्रजी वाक्यरचना, त्याचे सूत्र काय असते, त्याची ओळख करून घेणार आहोत. चला तर मग बघा, इथे मेक इंग्लिश सेंटेन्स, कोणतेही इंग्रजी वाक्य किंवा मराठीचे जरी वाक्य बनवायचे असले त्याच्यासाठी एक टिपिकल असा फॉर्म्युला किंवा सूत्र असणे आवश्यक आहे. आपल्याला वाक्याची रचना कशी करायची हे माहीत असल्याशिवाय आपण कोणतेही वाक्य हे योग्य रीतीने बनवू शकत नाही. तर मग चला, इंग्रजी वाक्यरचना कशा प्रकारे करतात त्याचा काही फॉर्म्युला आहे. तर बघा, जसं S plus V plus O plus C हे एक सूत्र आहे. हे इंग्रजी वाक्यरचना तयार करण्याचे सूत्र आहे. तर या सूत्राचा हा प्रत्येक भाग आपण डिटेलमध्ये समजून घेऊ. जसं एस म्हणजे काय, व्ही म्हणजे काय, ओ म्हणजे काय, सी म्हणजे काय. जसं एस म्हणजे काय, तर एस म्हणजे सब्जेक्ट, एस म्हणजे सब्जेक्ट प्लस व्ही म्हणजे काय, तर व्ही म्हणजे वर्ब, ओ म्हणजे काय, तर ओ म्हणजे ऑब्जेक्ट आणि सी म्हणजे काय, तर सी म्हणजे कॉम्प्लिमेंट. कॉम्प्लिमेंट. तर विद्यार्थी मित्रांनो, हे सर्व शब्द किंवा हे वर्ड जे आहे ते इंग्रजीमध्ये काय आहे, फुल फॉर्म काय आहे ते आपण समजून घेतले. आता या शब्दांना मराठीत काय म्हणतात ते समजून घेऊया. जसं सब्जेक्ट म्हणजे काय, याला सब्जेक्टला मराठीत कर्ता असे म्हणतात. वर्बला मराठीत क्रियापद असे म्हणतात. तर ऑब्जेक्टला मराठीमध्ये काय म्हणतात, तर कर्म म्हणतात. आणि कॉम्प्लिमेंट म्हणजे काय, तर याला म्हणतात पूरक. तर विद्यार्थी मित्रांनो, आपण इंग्रजी शब्द, मराठी शब्द हे माहीत करून घेतलेले आहे. आता नेमकं ते काय असतात, नेमकं ते काय आहे, कर्ता म्हणजे नेमकं काय, वर्ब म्हणजे काय, ऑब्जेक्ट म्हणजे काय, हे आपल्याला माहीत असणं आवश्यक आहे. कारण कुठलंही वाक्य करताना आपल्याला त्यातला कर्ता ओळखता आलं पाहिजे, वर्ब ओळखता आलं पाहिजे आणि कर्मसुद्धा ओळखता आलं पाहिजे. म्हणजे मुळात सब्जेक्ट, ऑब्जेक्ट, वर्ब याची ओळख आपल्याला असली पाहिजे, तेव्हाच आपण त्या वाक्यातला कर्ता कोणता आहे, ऑब्जेक्ट कोणता आहे, वर्ब कोणता आहे हे ओळखू शकतो. आता बघा, कर्ता. कर्ता म्हणजे काय? तर एखाद्या प्रमुख, म्हणजे जो करणारा प्रमुख, कोणतंही काम करणारा जो प्रमुख व्यक्ती असतो तो कर्ता, म्हणजे मेन पर्सन, त्याला सब्जेक्ट असं म्हटलेलं आहे. आता वर्ब, वर्ब म्हणजे काय? तर मराठीत त्याला क्रियापद म्हणतात. आता क्रिया म्हणजे काय? क्रिया म्हणजे काम, म्हणजेच कोणतेही केलेले काम किंवा हालचाल म्हणजे क्रियापद किंवा क्रिया, त्याला इंग्रजीमध्ये वर्ब असे म्हणतात. मुळात आपण इंग्लिशमध्ये काय म्हणू शकतो? ॲक्शन म्हणजे कृती, क्रिया म्हणजेच कृती. तर वर्ब म्हणजे क्रियापद. कर्ता म्हणजे काय? करणारा, करणारा प्रमुख व्यक्ती. आणि क्रिया, क्रियापद म्हणजे काय? कोणतेही केलेले काम, कोणतेही केलेले काम किंवा हालचाल, यालाच काय म्हणतात तुम्ही? ॲक्शन. ॲक्शन म्हणजेच काय? कृती, कुठलीही केलेली कृती. मग आता कर्म, ऑब्जेक्ट म्हणजे काय? कर्म ही अशी गोष्ट आहे की त्याच्यावर आपल्याला क्रिया करावी लागते. कर्म हे नेहमी निर्जीव असते, आपल्याला कर्मावर क्रिया करावी लागते, म्हणून ते ऑब्जेक्ट. कर्म म्हणजे ज्याच्यावर क्रिया होते, क्रिया होते. आता पूरक, पूरक म्हणजे काय? तर उरलेले शब्द किंवा वाक्य. तर अशा प्रकारे तुम्ही कर्ता, क्रियापद, कर्म, सब्जेक्ट, वर्ब, ऑब्जेक्ट आणि कॉम्प्लिमेंट याची रचना आणि त्याची माहिती बघितलेली आहे. सब्जेक्ट म्हणजे काय, वर्ब म्हणजे काय, ऑब्जेक्ट म्हणजे काय आणि पूरक किंवा कॉम्प्लिमेंट म्हणजे काय, या सगळ्याची माहिती आता तुम्हाला नक्कीच समजलेली आहे. इथे सब्जेक्ट म्हणजे कर्ता, वर्ब म्हणजे क्रियापद, ऑब्जेक्ट म्हणजे कर्म आणि कॉम्प्लिमेंट म्हणजे पूरक आणि त्याची व्याख्या काय आहे याची माहिती आपण आता घेतलेली आहे. आता ही गोष्ट एखाद्या वाक्यामधून तुम्हाला हे प्रत्येक गोष्ट तुम्हाला कशी समजणार, त्याच्यासाठी आपण वाक्याचे काही उदाहरणं घेऊन, काही एक्झाम्पल घेऊन ते समजून घेऊया.
तर subject object verb म्हणजे काय याची माहिती तर आपल्याला झालेलीच आहे. आता subject object verb दिलेल्या सेंटेन्समधून कसं ओळखायचं हे आता आपण बघणार आहोत. तर इथे बघा, दोन उदाहरणं दिलेली आहे. मी आंबा खातो, रोहन उद्या गावाला जातो. आता ही जी वाक्य आहे ही मराठीतली वाक्य आहे आणि ही या दिलेल्या फॉर्म्युल्यामध्ये टाकून त्या प्रकारचं sentence इंग्रजीमध्ये बनवायचं आहे. मराठीच्या वाक्यामध्ये बघा, मराठीमध्ये सुरुवातीला आपण समजून घेऊया. मराठीच्या वाक्यामध्ये कर्ता, कर्ता कोण आहे? तर बघा, मी, मी हा कर्ता आहे म्हणजे सब्जेक्ट आहे. आंबा, आंबा हे काय आहे? तर कर्म आहे, ऑब्जेक्ट आहे. आणि खातो हे काय आहे? तर वर्ब आहे. आता इथे मी हा कर्ताच का आहे, आंबा हे ऑब्जेक्टच काय आहे आणि खातो हे वर्बच का आहे, तर हे आपण बघणार आहोत. जसं की आपण सब्जेक्टची व्याख्या पाहिलेली आहे की करणारा प्रमुख म्हणजे कर्ता. म्हणजे आता बघा, इथे आंबा खात आहे, आंबा खातो. कोण खातो हा आंबा? आंबा खाणारा कोण? तर आंबा खाणारा मी. म्हणून खाणारा जो आहे तो मी हा कर्ता आहे, म्हणजेच हा सब्जेक्ट आहे. त्यानंतर क्रियापद, कोणती क्रिया होत आहे? क्रिया म्हणजे कृती कोणती होत आहे? तर कृती होत आहे, खाण्याची कृती होत आहे, म्हणून खातो हे आहे वर्ब, क्रियापद. आता काय खात आहे? खाण्याची क्रिया कोणावर आहे? तर खाण्याची क्रिया आंब्यावर आहे, म्हणून आंबा हे झालं कर्म. म्हणजे इथून तुम्हाला ही कॉन्सेप्ट लक्षात आलेली असेल की नेमकं कर्ता कोण, क्रियापद कोण आणि कर्म कोण. जसं मी आंबा खातो हे वाक्य आपण मराठीतलं वाक्य जेव्हा आपण इंग्रजीमध्ये बनवतो तेव्हा त्याच्यामध्ये काय बदल होतो? तुम्हाला एक बदल हा दिसतो की मराठी वाक्यामध्ये कर्त्याच्या नंतर कर्म येते. इथे सुद्धा मराठी वाक्यामध्ये कर्त्याच्या नंतर कर्म आलेलं आहे. इंग्रजीमध्ये बदल काय होतो? इंग्लिश sentence बनवताना बदल काय होतो? तर इंग्रजी वाक्यामध्ये कर्त्यानंतर क्रियापद येते, हे लक्षात ठेवायचं. मराठी वाक्य बनवताना मराठीच्या वाक्यामध्ये कर्त्यानंतर कर्म येते, तर इंग्रजी वाक्यामध्ये कर्त्यानंतर क्रियापद येते, म्हणजे सब्जेक्ट नंतर वर्ब येते. तर आता या दिलेल्या सूत्रानुसार हे वाक्य कसं होईल? आता पहिले सब्जेक्ट, सब्जेक्ट म्हणजे मी, म्हणजे आय.
त्याच्यानंतर वर्ब म्हणजे क्रिया कोणती आहे? खाणे. खाणेला इंग्लिशमध्ये शब्द काय आहे? एट. त्याच्यानंतर ऑब्जेक्ट, काय खात आहे? तर आंबा, a mango. I eat a mango असं इंग्रजीमध्ये हे sentence तयार झालेलं आहे. दिलेल्या या सूत्रानुसार आपण वाक्यरचना केलेली आहे आणि हे इंग्रजीचं वाक्य तयार झालेलं आहे. तर I eat a mango. त्याचप्रकारे रोहन उद्या गावाला जातो हे वाक्य, याच्यामध्ये सुद्धा कर्ता कोण आहे, जाणारा कोण आहे, गावाला जाणारा कोण आहे? तर गावाला जाणारा रोहन आहे. म्हणून रोहन हे काय आहे? सब्जेक्ट, रोहन. त्याच्यानंतर क्रिया, कोणती क्रिया करत आहे रोहन, कशाची क्रिया करत आहे? तर रोहन जाण्याची क्रिया करत आहे. रोहन गो. आता इथे ES का घेतलं? कारण कधीही do डजच्या नियमानुसार जेव्हा ही, शी, इट आणि नेम जर असलं तर त्याला डजच्या नियमानुसार क्रियापदाला ES किंवा S लागत असते. आणि जेव्हा I, we आणि यू हे जे प्रोनाऊन असतात तेव्हा क्रियापदाला S लागत नाही. त्याच्यामुळेच रोहन हा कर्ता आहे आणि रोहन हे एकवचनी सर्वनाम आहे त्याच्यामुळे किंवा एकवचनी कर्ता आहे, त्याच्यामुळे क्रियापदाला ES लागलेलं आहे, ES प्रत्यय लागलेला आहे. रोहन गो टू, कुठे जात आहे रोहन? गावाला. Go to village. आता कधी जात आहे? तर उद्या. उद्याला शब्द काय आहे? टुमारो. आता हे टुमारो काय आहे? तर हे कॉम्प्लिमेंट, उरलेलं वाक्य आहे. तर अशा प्रकारे आपण सेंटेन्सच्या माध्यमातून इंग्रजी वाक्यरचना कशा पद्धतीने केली जाते, त्याचं सूत्र काय आहे, कर्ता म्हणजे काय, क्रियापद म्हणजे काय आणि कर्म म्हणजे काय, त्याचबरोबर subject, object, verb म्हणजे काय हे शिकून घेतलेलं आहे. आणि या फॉर्म्युल्याच्या माध्यमातून तुम्हाला छोटी छोटी वाक्ये सहजच करता येईल आणि निश्चितच तुम्हाला इंग्रजी वाक्यरचनाही नक्कीच समजलेली असेल.